नमो बुद्धाय मित्रांनो, जय भीम. आजच्या धावपळीच्या जगात प्रत्येकजण शांती शोधतो, पण खरी शांती कुठे आहे? भगवान बुद्ध सांगतात, शांती बाहेर कुठेच नाही, ती आपल्या मनात आहे. चला जाणून घेऊ या त्यांच्या विचाराचा खरा अर्थ. बुद्ध म्हणतात, आपण जे विचार करतो यावर आपले जीवन घडते. मन शुद्ध असेल तर आनंद मिळतो, मन अशुद्ध असेल तर दुःख निर्माण होते. याचा अर्थ असा की आपण जगाकडे कसे पाहतो त्यावर आपले सुख दुःख अवलंबून आहे. जर आपण सतत राग, मत्सर, द्वेष या भावना मनात ठेवल्या तर त्यांचे फळ दुःख असते. पण जर आपण करुणा, दया, संयम, मैत्रीचे विचार केला तर आपले जीवन शांत आणि आनंदी होते. कल्पना करा, तुमचा एखाद्याने अपमान केला, जर तुम्ही त्याला रागाने प्रतिक्रिया दिली तर तणाव, दुःख निर्माण होईल, दुःख वाढेल. पण जर तुम्ही संयमाने शांतपणे विचार केला तर त्याच क्षणी तुम्ही स्वतःला जिंकता. या गोष्टी बुद्ध शिकवतात. आपल्या मनावर नियंत्रण ठेवा, बाकी जग आपोआप बदलते. एकदा बुद्धाकडे एक व्यक्ती आला, तो खूप रागात होता आणि बुद्धांना वाईट बोलू लागला. बुद्ध शांतपणे हसले. लोकांनी विचारले, भगवान तुम्ही रागावला नाही? बुद्ध म्हणाले, जर एखादी व्यक्ती तुम्हाला एखादी भेटवस्तू देईल आणि ती भेटवस्तू तुम्ही स्वीकारली नाही तर ती भेट कुणाकडे राहते? त्यांच्याकडे. बरोबर. तसंच मी त्याचे रागाचे शब्द स्वीकारले नाही म्हणून ते शब्द त्याच्याकडेच राहिले. म्हणजे आपल्या हातात आहे की आपण नकारात्मकतेला स्वीकारायचं का टाळायचं. आनंद हा कुठून तरीही येत नाही, तो आपल्या विचारामधूनच जन्म घेतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, जग बदलायचं असेल तर आधी स्वतःचे विचार बदला. हाच आहे भगवान बुद्धांचा संदेश, जो आजही तितकाच जिवंत, प्रभावी आहे. असे होते भगवान बुद्धाचे विचार आणि ते तुम्हाला नक्की आवडले असतील.